छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जामनेर तालुक्यातील तोरणाळे येथे राज्यातील ग्रामीण भागातील अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकाच्या वस्त्यांमध्ये मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आलंय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत प्रस्तावित संविधान भवन बांधकामास शासनाने औपचारिक मान्यता दिली आहे. या निर्णयामागे महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री नामदार गिरीशभाऊ महाजन यांचे विशेष प्रयत्न आहेत. आज या कामाच्या भूमिपूजनाचा सोहळा दिमाखात संपन्न झालाय. उपस्थित मान्यवरांच्या उत्साही सहभागानं वातावरण भारावून गेलं होतं. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून जे के चव्हाण रावसाहेब, जिल्हा परिषद सदस्य राजू पाटील, माजी सभापती नवलसिंग पाटील, जी बी पाटील, अभियंता जामनेर यांनी हजेरी लावली आहे. त्यांच्यासोबत गावातील लोकनियुक्त सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. नवीन संविधान भवन हे तोरणाळे परिसरातील अनुसूचित जाती आणि नवबौद्ध समाजासाठी अत्यावश्यक असलेल्या शैक्षणिक, सामाजिक आणि विकासात्मक उपक्रमांचे केंद्र ठरणार आहे. या भवनामुळे समाजातील वंचित घटकांना स्वतंत्र बैठक व्यवस्था, सामुदायिक कार्यक्रमांचं आयोजन, शासकीय योजना समजून घेण्याचे मार्गदर्शन आणि विविध उपक्रमांसाठी निश्चित अशी पायाभूत सुविधा उपलब्ध होणार आहे. भूमिपूजन सोहळ्याला बोलताना मान्यवरांनी या योजनेचे महत्त्व अधोरेखित करत सांगितलंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांप्रमाणे सामाजिक विकास हा समाजाच्या प्रगतीचा मुख्य आधार आहे. संविधान भवन उभारणीमुळे तोरणाळे गावाला नवी दिशा मिळेल आणि समाजातील दुर्लक्षित घटकांच्या उन्नतीसाठी ही योजना मैलाचा दगड ठरेल. गावातील नागरिकांनीही या प्रकल्पाबद्दल आनंद व्यक्त करत मंत्री गिरीशभाऊ महाजन यांच्या प्रयत्नांचे कौतुक केले. अनेकांनी सांगितलंय की या भवनामुळे गावामध्ये शैक्षणिक उपक्रम, सभागृह सुविधा तसेच सामाजिक विकासाला चालना मिळेल. कार्यक्रमाची सांगता बांधकाम लवकरात लवकर पूर्ण व्हावे यासाठी उपस्थितांनी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. संपूर्ण गावासाठी विकासाचे नवे दार उघडणारा हा निर्णय अनेकांच्या दृष्टीने ऐतिहासिक ठरत असून संविधान भवन तोरणाळेच्या सामाजिक प्रगतीचा नवा आधारस्तंभ ठरणार आहे.
शहापूरचे माजी सरपंच कैलास भाऊ, जीव पाटील रावसाहेब, उपस्थित सर्व या गावचे सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, सर्व ग्रामस्थ बंधू, आमचे सर्व मामा कंपनी, <laughs> तोरणाळ्यावर माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांचं जास्तच प्रेम आहे. गेल्या आपण पाहिलं असेल प्रगतीपथावर आहे. बऱ्याच दिवसापासून आपल्या सर्व कार्यकर्त्यांची नेहमी भाऊंच्या मागे, आमच्या मागे, जे के काकांच्या मागे एक नेहमी कधीच चालू होतं की या ठिकाणी आमचं बुद्धविहार आहे आणि मग तिथं एक काम अपूर्ण अवस्थेत आहे आणि म्हणून भाऊंच्या माध्यमातून, भाऊंच्या प्रयत्नाने आज जवळपास पन्नास लाखाचं संविधान भवन आज आपण इथं सुरू करतोय.
मोजमाप करायला इंजिनियर पण सोबत घेऊन आलेलो आहोत आम्ही आणि कॉन्ट्रॅक्टर पण सोबत आणलेला आहे. म्हणजे काही निवडणुकीच्या आधी फक्त कुदळी मारायचा आहे असं काही कार्यक्रम नाही.
आणि विशेष तालुक्यातले जे आठ दहा आहेत ते सगळेच.
हम्म, हम्म. असेल, शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमातून असेल, आपण सर्वजण पाहतात की गरीब कल्याणाच्या अनेक योजना असतील, विकासाच्या अनेक योजना असतील, या योजना शेवटल्या घटकांपर्यंत पोहोचण्याचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून होतंय आज. म्हणूनच हा आता काँग्रेसनं मागच्या वेळेस.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ब्युरो रिपोर्ट, जळगाव.